की परराज्यातनं आपल्या इथे आलेल्या अनेक cast आहेत, 30-30 वर्ष या ठिकाणी राहत आहेत, त्यांचं त्या कास्टचं इन्क्लुजन आपल्या आरक्षणामध्ये झालेलं आहे, परंतु 30 वर्षापूर्वीचा त्यांचा रेकॉर्ड महाराष्ट्रात सापडणं शक्यच नाही आहे, कारण ते लोक 30 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी या ठिकाणी आलेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अनावश्यकरित्या जुना रेकॉर्ड मागितला जातो आणि मग त्याच्यानंतर काही अर्थकारण झालं की मग ते सर्टिफिकेट रेकॉर्ड असो की नसो मिळतं. तर त्यामुळे याही संदर्भात आपण जी सूचना केली आहे त्या संदर्भातले काही सुधारित नियम करता येतील का हे देखील बघितलं जाईल आणि त्यानुसार कारवाई केली जाईल.
सभापती महोदय, 1950 पूर्वीचा दाखला मागवला जातो. आता 1950ला या 100 वर्ष होतील आता या 50ला, परंतु माझी आपल्याला विनंती आहे की ह्या जो काळ वेळ आहे तो आपण कमी करणार का?
नाही, मुळात भाईंनी जे सांगितलं ते योग्यच आहे. केवळ सुप्रीम कोर्टाने 2-3 निर्णयांमध्ये अशा प्रकारे तो दाखला देण्याच्या संदर्भात सांगितलेला आहे आणि मग आपण तो सरसकट लागू केला आहे आणि म्हणून या निर्णयांचा पुन्हा अभ्यास करण्याची गरज आहे, नाहीच आहे. आणि विशेषतः आपण जर विचार केला तर समजा शेड्यूल cast आणि शेड्यूल ट्राईबचा विचार केला तर 50 साली किती लोक शिकत होते, तर त्यांचा कुठला शाळेचा रेकॉर्ड मिळणार आहे? त्यामुळे हे जरा इम्प्रॅक्टिकलच आहे. फक्त ते 1-2 निर्णयांमध्ये त्या केस पुरता आलाय का जनरल आलाय, पण ते आलेलं आहे आणि म्हणून याही संदर्भात नव्याने त्याचा अभ्यास करून आणि मार्ग काढता येईल का हे बघितलं जाईल आणि तो काढण्याचा प्रयत्न केला जाईल.